नमस्कार. एवढ्याशा खारुताईने चक्क बिबट्याला आणलं मेटाकुटीला. खारुताईने केली अशी चतुराई की व्हिडिओ पुढे पाहण्याच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आज प्रत्येकालाच आयुष्य जगण्यासाठी संघर्ष हा करावाच लागतो, मग तो मानव असो किंवा प्राणी असो. आयुष्यात प्रत्येकजण हा मृत्यूच्या दाढीतून परत आलेला असतोच आणि तेव्हाच खरा आयुष्य जगण्याचा संघर्ष सुरू होतो, मग तो माणूस असो किंवा प्राणी असो. त्याच्या पाचवीला पुजलेला संघर्ष हा असतोच असतो. जंगलात अनेक प्राणी असतात, त्यांनाही भूक असते. त्यावेळी ते हिंस्र प्राणी हे शिकार करूनच आपली भूक भागवतात आणि त्याच्याशिवाय ते जगूही शकत नाहीत. परंतु त्याचबरोबर जंगलात इतरही छोटे छोटे प्राणी पक्षी आहेत, त्यांनाही वाटतं की आपली शिकार होऊ नये म्हणून आपला जीव वाचावा यासाठी ते संघर्ष करत असतात. दरम्यान सोशल मीडियावर एक थरारक व्हिडिओ व्हायरल होतो आहे. त्यामध्ये जीवन मरणाचा खेळ सुरू असल्याचा तुम्हाला दिसून येईल. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की भला मोठा बिबट्या एका छोट्याशा खारुताईच्या मागे लागला आहे. ती खारुताई एका झाडावरतीच आपला जीव वाचवण्यासाठी जीव मुठीत घेऊन खालीवर करते आहे. तो बिबट्या त्या खारुताईच्या पाठीमागे एवढ्या ताकदीने लागला आहे, परंतु खारुताई मात्र त्याच्या तावडीत सापडत नाही. शेवटी दमून तो बिबट्या खारुताईचा नाद सोडून देतो. या गोष्टीवरून आपण एकच बोध घ्यायचा, तो म्हणजे संकट जेव्हा पाठीमागे लागतात तेव्हा आपला वेग आपोआपच दुपटीने वाढत जातो.